या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः। नवरात्र म्हणजे शक्तीपूजा. नऊ या ब्रह्मसंख्येचं आणि निर्मिती शक्तीचं अतूट असं नातं आहे. अंकांमध्ये नऊ हा सगळ्यात मोठा अंक आहे. बीजही जमिनीत गेल्यावर नऊ दिवसांनी अंकुरतं आणि गर्भधारणेनंतर सुद्धा नऊ महिने नऊ दिवसांनी मूल जन्मतं. म्हणूनच या आदिशक्तीची आणि निर्मिती शक्तीची नऊ दिवस पूजा केली जाते. मैत्रिणींनो, ही शक्ती म्हणजे कोण? तर तुमच्या माझ्यात जिचा वास आहे ती ही शक्ती. ज्या शक्तीमुळे या जगाचं चक्र अविरतपणे सुरू आहे ती ही शक्ती. तिचीच आपण नवरात्रात पूजा मांडतो. पण तिला ओळखतो का ग? या नवरात्रात आपण आपल्या देवीच्या नऊ स्वरूपांची पूजा मांडतो. तिच्याशी यावेळेला ओळख करून घेऊया. मला ती जशी जाणवते, दिसते, तिच्याबद्दल पुढचे नऊ दिवस मी तुम्हाला सांगणार आहे. पहिले शब्दसुमन माता शैलपुत्रीच्या चरणी अर्पण. पर्वतराज हिमालयाची कन्या शैलपुत्री. शैलपुत्री हे नावच तिच्या दृढतेचं प्रतीक आहे. पर्वताप्रमाणे अढळ, स्थिर आणि सामर्थ्यवान हे गुण तिच्यात तर आहेतच, पण सर्वात महत्वाचा गुण कोणता आहे माहिती मैत्रिणींनो? तो म्हणजे आत्मविश्वास. कितीही मोठा, अगदी पर्वता एवढा संघर्ष उभा राहिला तरी तिचा आत्मविश्वास तसूभरही ढळत नाही. ती तिच्या तपश्चर्येनं तिला हवं ते साध्य करते. संकटाचे काळे कुट्ट ढग आले तरी तिच्या मनावर कुठलाच मळप साठत नाही. ते लख्ख होतं, कायम लख्ख होतं आणि राहणार. म्हणूनच शैलपुत्रीचा आवडता रंग शुभ्र, सफेद, पांढरा. ही देवी भक्तांना स्थैर्य आणि आत्मविश्वास देणारी आहे. शैलपुत्री देवीची उपासना म्हणजेच आयुष्यात कितीही मोठं संकट येऊ दे, कितीही मोठा संघर्ष करायला लागू दे, स्वतःवरचा विश्वास किंचितही ढळू न देता सगळ्याला सामोरं जायचं, टिकून राहायचं आणि आपल्याला हवं ते साध्य करायचं. आजच्या समाजात स्त्रिया अनेक आघाड्यांवर लढतात, शिक्षण, करिअर, कुटुंब आणि कधी कधी अन्यायाविरुद्ध सुद्धा. अशा वेळी शैलपुत्रीप्रमाणे ठामपणे उभं राहणं गरजेचं आहे. त्यामुळे मला वाटतं माता शैलपुत्रीची पूजा म्हणजे केवळ देवीसमोर नतमस्तक होणं नाही, तर आपल्या आयुष्यातील आव्हानांना सामोरं जाताना मी डगमगणार नाही हा निश्चय करणं आहे. कुठल्याही आव्हानांना <coughs> आत्मविश्वासाने समोर जात आपलं स्वप्न प्रत्यक्षात उतरवणं हीच माता शैलपुत्रीची पूजा आहे. ती मी मनापासून करण्याचा प्रयत्न करते. माझं प्रत्येक कर्म तिची पूजा आहे असं मी मानते. तुम्ही असा विचार करून बघा. बघा मग माता शैलपुत्रीच्या आशीर्वादाने आयुष्यात आत्मविश्वासानं पुढे जाण्याचं बळ मिळेल. या पहिल्या दिवशी शैलपुत्री देवीच्या आशीर्वादाने आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात आत्मविश्वासाचा अखंड दीप प्रज्वलित हो, हीच माता शैलपुत्री चरणी प्रार्थना आणि नवरात्र उत्सवाच्या या शक्तीच्या उत्सवाच्या मनापासूनच्या हार्दिक शुभेच्छा. जय अंबे माता, जय शैलपुत्री माता.